तुम्ही जर दहावी पास असाल किंवा यावर्षी तुम्ही दहावीची एक्झाम ही दिली असेल आणि आता तुम्हाला डिप्लोमा करावा की नाही किंवा अकरावी बारावी करावं, जर तुमचा एम इंजिनिअरिंग असेल तर कोणत्या मार्गाने तुम्ही इंजिनिअरिंग करावी, डिप्लोमामध्ये कोणकोणते कोर्सेस आहेत, डिप्लोमा किती वर्षाचा असतो याबद्दल आपण पूर्ण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. दहावी नंतर जो डिप्लोमा असतो म्हणजेच आपण त्याला पॉलिटेक्निकल देखील म्हणतो, त्यामध्ये कोणकोणत्या प्रकारचे कोर्सेस असतात, ते केल्यानंतर तुम्ही काय काय करू शकता, ही पूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर व्हिडिओ सुरू करूया. त्यापूर्वी आपण दरवर्षी पॉलिटेक्निकल ॲडमिशन बद्दल प्रत्येक व्हिडिओ हा टाकत असतो, म्हणजेच यापूर्वी देखील आपण लास्ट इयरचे ॲडमिशन, कट ऑफ, डॉक्युमेंट यावर देखील व्हिडिओ टाकलेले आहेत. ह्याही वर्षी पॉलिटेक्निकलच्या ॲडमिशनचे पूर्ण रजिस्ट्रेशनचे व्हिडिओ, ॲडमिशन कसं घ्यायचं याबद्दलचे पूर्ण माहितीचे व्हिडिओ देखील आपण टाकणार आहोत. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व तसेच आपल्या मित्रांना देखील शेअर करा. तसेच तुम्हाला काही अडचण असेल तर तुम्ही टेलिग्रामवर किंवा व्हॉट्सअपवर विचारू शकता. तसेच टेलिग्राम ग्रुपला देखील जॉईन होऊ शकता व व्हॉट्सअप ग्रुपला देखील जॉईन होऊ शकता. चला तर आता व्हिडिओ सुरू करूया. दहावी नंतर जो डिप्लोमा आहे बघा, ज्यामध्ये तीन वर्षाचा हा डिप्लोमाचा कोर्स आहे. तुम्ही दहावी झाल्यानंतर लगेचच डिप्लोमाला ॲडमिशन हे घेऊ शकता. डिप्लोमाला ॲडमिशन घेण्यासाठी तुमचे दहावीचे जे पर्सेंटेज आहेत त्यानुसार मेरिट लिस्ट ही लागणार आहे, म्हणजेच तुम्हाला दहावीला जशी टक्केवारी मिळाली त्यानुसार तुम्हाला कॉलेजेस हे मिळणार आहेत. आता आपण पुढे बघूया की दहावी नंतर जो डिप्लोमा आहे त्या कोर्सेसची पूर्ण माहिती आता पुढच्या स्लाइडवरती बघूया. यामध्ये बघा, डिप्लोमा करण्याचे सर्वप्रथम तुमचे कारण काय आहे की जर तुम्ही दहावी नंतर लवकरात लवकर तुम्हाला जॉब पाहिजे असेल तर दहावी झाल्यानंतर तुम्ही लगेचच डिप्लोमा करून तीन वर्ष डिप्लोमा कंप्लीट केल्यानंतर तुम्हाला लगेच जॉब हा मिळू शकतो, त्यासाठी तुम्ही डिप्लोमा करू शकता. हे झालं एक कारण. त्यानंतर आहे दुसरं कारण की तुम्हाला जर इंजिनिअरिंग करायची असेल तर तुम्ही डिप्लोमा हा करू शकता. म्हणजेच तुमचा दहावी झाल्या झाल्या एम फिक्स आहे, तुम्हाला इंजिनिअरिंगच करायची आहे, तरी देखील तुम्ही डिप्लोमा थ्रू इंजिनिअरिंग ही कंप्लीट करू शकता. पण जर तुमचा एम फिक्स नसेल, तुम्हाला इंजिनिअरिंगच करायची का मेडिकलला जायचं, तर तुम्ही आत्ताच डिप्लोमा करू नये, तुम्ही अकरावी बारावी करावी, त्यानंतर तुम्ही डिसाईड करू शकता की तुम्हाला काय करायचं आहे. आता इंजिनिअरिंग जर करायची असेल, तुमचा जर एम इंजिनिअरिंगचा असेल तर त्यासाठी बघा तुम्हाला दोन मार्ग आहेत. एक आहे जो आपण अगोदर सांगितला डिप्लोमा आणि दुसरा आहे अकरावी बारावी. दोन्ही थ्रू तुम्ही इंजिनिअरिंगच करणार आहात. तर सगळ्यात सुरुवातीला आपण अकरावी बारावीनुसार कशी इंजिनिअरिंग करता येईल ते बघूया. अकरावी बारावीनुसार इंजिनिअरिंग बघा, तुम्हाला दहावी झाल्यानंतर अकरावी बारावी दोन वर्ष सायन्समध्ये करायची आहे. ते झाल्यानंतर तुम्हाला एंट्रन्स एक्झाम म्हणून M H T C E T exam ही असते, ती एक्झाम द्यायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला इंजिनिअरिंगला चार वर्षासाठी ॲडमिशन हे मिळते. इंजिनिअरिंग फुल कोर्स हा चार वर्षाचा आहे, अकरावी बारावीला तुम्हाला दोन वर्ष हे लागणार आहेत. आता इंजिनिअरिंगचं ॲडमिशन इथे आता बारावीवर नाही होणार, तुमची जी M H T C E T exam entrance exam आहे तिचा जो तुमचा स्कोर असेल त्यानुसार तुम्हाला कॉलेजेस हे मिळणार आहेत इंजिनिअरिंग ॲडमिशनसाठी.
म्हणजेच तुम्ही अकरावी बारावी करून या प्रकारे इंजिनिअरिंग करू शकता. इथे टोटल तुम्हाला सहा वर्ष हे लागणार आहे. आणि आता डिप्लोमावरतून बघूया, इथे अकरावी बारावी थ्रू आपल्याला सहा वर्ष लागणार आहेत. आता डिप्लोमावरतून बघूया, डिप्लोमावरतून देखील तुम्हाला टोटल सहाच वर्ष लागणार आहेत. डिप्लोमा हा दहावी झाल्यानंतर तीन वर्षाचा असतो, तुम्ही तीन वर्ष डिप्लोमा कंप्लीट करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला इंजिनिअरिंगला ऍडमिशन मिळते, पण तुम्ही इंजिनिअरिंगच्या डायरेक्ट सेकंड इयरला ऍडमिशन हे घेऊ शकता. म्हणजेच डायरेक्ट सेकंड इयरला ऍडमिशन घेतल्यानंतर जो इंजिनिअरिंगचा चार वर्षाचा कोर्स असतो तो तीनच वर्षाचा राहतो. म्हणजे इथे देखील तुम्हाला सहा वर्षाचंच डिग्री भेटण्यासाठी सहा वर्षेच हे लागणार आहे. म्हणजे कोणत्याही मार्गाने गेले तुम्ही तरी तुम्हाला सहाच वर्ष लागणार आहेत. पण डिप्लोमा थ्रू गेले तर थोडं टेक्निकल माहिती जास्त मिळते तुम्हाला डिप्लोमामध्येच. आणि अकरावी बारावी जर केली तर तुम्हाला अजून रस्ते ओपन होतात की म्हणजे तुम्ही दुसरं मेडिकलला जायचं असेल, जेव्हा जर तुमचा विचार बदलला की तुम्हाला मेडिकलला जायचं आहे तर बारावीला गेल्यानंतर तुम्ही तिकडे पण जाऊ शकता. पण एकदा जर तुम्ही डिप्लोमामध्ये गेले तर तुम्हाला मग इंजिनिअरिंग फील्डच निवडावं लागते. त्यानंतर आता आपण डिप्लोमामध्ये कोणकोणते कोर्सेस हे अवेलेबल आहेत ते कोर्सेस बघूया. कोर्सेसमध्ये बघा, डिप्लोमा कोर्सेसमध्ये सगळ्यात सुरुवातीला आहे जो आहे मेकॅनिकल. तुम्हाला जर इंडस्ट्री रिलेटेड गोष्टी आवडत असतील, मशिनरी आवडत असतील तर तुम्ही मेकॅनिकल हे निवडू शकता. तुमचा जसा इंटरेस्ट आहे त्यानुसार तुम्ही डिप्लोमा कोर्स हा निवडू शकता. मेकॅनिकल झाल्यानंतर दुसरा आहे बघा सिव्हिल, म्हणजेच तुम्हाला कन्स्ट्रक्शन मध्ये इंटरेस्ट असेल तर तुम्ही सिव्हिल देखील हे निवडू शकता. त्यानंतर आहे इलेक्ट्रिकल आहे, तुमचा जर इलेक्ट्रिकल मध्ये इंटरेस्ट असेल तर इलेक्ट्रिकल निवडू शकता. तसेच इलेक्ट्रॉनिक्स देखील आहे, इलेक्ट्रॉनिक्स ऑप्शन आहे, तोही देखील निवडू शकता. हे तुमच्या मनावर आहे की तुम्हाला कोणती फील्ड ही निवडायची आहे. डिप्लोमामध्ये बऱ्याचशा फील्ड आहेत, तुमच्या आवडीनुसार तुम्ही निवडू शकता. इलेक्ट्रॉनिक झाल्यानंतर कम्प्युटर सायन्स आहे, ज्यामध्ये कोडिंग असते, त्या प्रकारे तुम्ही कम्प्युटर सायन्स हे निवडू शकता तुम्हाला जर कम्प्युटर सायन्स आवडत असेल तर. त्यानंतर ऑटोमोबाईल देखील आहे, ऑटोमोबाईल देखील निवडू शकता. या प्रकारचे व्हिडिओ अजून बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व तसेच आपल्या व्हॉट्सअप व टेलिग्राम ग्रुपला देखील जॉईन करा.